विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आता समोर आलेले आहे आणि आज आपल्या सोबत आहेत अशोकजी पाटील सर, जे भरघोस मताधिक्य घेऊन निवडून आलेले आहेत. सर, आपली प्रतिक्रिया काय?
नाही नाही, हा माझा विजय तर आहेच आणि या Maharashtra चे मुख्यमंत्री यांना यांचाही विजय आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतोनात मेहनत घेतली आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी, Shivsena, राष्ट्रवादी आणि आरपीआय या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आज आलेला फळ आहे. म्हणून हे सगळे कार्यकर्ते माझ्या विजयाचे शिल्पकार आहेत.
आता पुढे भांडूपसाठीचा एक विकासाचा प्रकल्प काय असणार आहे आपल्यासाठी?
नाही, मी माझ्या अजेंडामध्ये दिलेलाच आहे की भांडूप हा प्रथमतः रस्ते मोठे झाले पाहिजेत, ज्याच्यात ट्रॅफिकची समस्या आहेत, त्याचबरोबर या भांडूपला एक मुंबईच्या उच्च पातळीवर नेऊन ठेवण्यासाठी म्हणून मी सतत आणि सातत्याने प्रयत्न करणार आहे.
आपण विजयी झालेला आहात, आता नागरिकांना, आपल्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
संदेश कार्यकर्त्यांना एवढाच देईन, तुम्ही उतू नका, मातू नका, जी जबाबदारी आपल्यावर दिली आहे ती जबाबदारी आपण पार पाडूया.
MahaMTB संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. आपल्यासोबत आता संवाद साधणार आहेत भांडूपचे उद्योजक स्वप्नीलजी कराळे. भाऊंचा विजय झालेला आहे, अशोक पाटील भाऊंचा, तर तुमच्या काय भावना आहेत आता?
आम्हाला तर भरपूर आनंदच आहे. आमची मेहनत म्हणजे अ, फळाला आली.
आणि आता ओव्हरऑल म्हणजे आता सर्वाधिक मताधिक्य मिळालंय महायुती सरकारला, तर मग काय वाटतं, काय काय होईल आता पुढे?
आता ते वरिष्ठ बघतील, आता आपल्याला पण काय नाही.
खूप खूप धन्यवाद सर. कडणेजी, मला तुम्हाला इथे एक प्रश्न विचारायचा आहे की महायुतीचे मोठ्या प्रमाणात आता आमदार निवडून येत आहेत, तर मग आता इथं भांडूपसाठी काय विजन असणार आहे, तुम्हाला काय वाटतं?
भांडूपसाठी अतिशय सुंदर असं विजन इथे निवडून आलेले आमदार अशोकदादा पाटील यांनी दिलेलं आहे. त्या विजनची सुरुवात दादांनी अगोदरच सुरू केलेली आहे. मग रस्त्याचा प्रश्न असेल, नाले असतील, त्यानंतर ड्रेनेजची सुविधा असेल, त्यानंतर इथे मैदानाचा प्रश्न आहे, खेळाडूंचे प्रश्न आहेत. खूप भला मोठा असा अजेंडा दादांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीदरम्यान दिलेला आहे आणि त्याची पूर्तता येत्या पाच वर्षामध्ये निवडून आलेले आपले अशोकदादा पाटील हे शंभर टक्के करून देतील असा विश्वास सर्व कार्यकर्त्यांमधून इथे व्यक्त होत आहे.
खूप खूप धन्यवाद सर. आपल्यासोबत आता संवाद साधणार आहेत रुपेश अशोक पाटीलजी, ज्यांनी या सगळी निवडणुकीची धुरा सांभाळली होती. महायुतीला भरघोस मतदान मिळालेलं आहे, अशोक पाटीलजी विजयी झालेले आहेत, आपल्या काय भावना आहेत सर?
आमच्या या भांडूपच्या सगळ्या B J P, R P I, N C P सगळ्या कार्यकर्त्यांनी मनपूर्वक सगळं काम केलेलं आहे. त्याची ही भावनिकता तुम्ही बघत आहात आणि असंच प्रेम यांचं आमच्या मागे आहे आणि असंच आम्ही पुढे जात राहू. इवन
महायुतीला आता एक मोठ्या प्रमाणात संख्याबळ मिळालेलं आहे, सरकार स्थापन होणार आहे, तर मग आता यावेळेला भांडूपसाठी काय एक युवा कार्यकर्ता म्हणून आणि एक युवा नेता म्हणून आपलं काय विजन असणार आहे?
युवासाठी भरपूर काही करण्यासारखं आहे, जसं क्रीडा स्थळ नाही आहे किंवा एज्युकेशन आणि कॉलेजच्या मार्फत काही होत नाही आहे चांगलं, त्यासाठी आम्ही खंबीरपणे युवाच्या मागे उभे आहोत.
MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरामॅन आलेख चळकेसह मुकुल आव्हाड, MahaMTB मुंबई.